आणि सगळ्यांच्या नजरा अकरा वरती खाली लागल्या. सुटला अकरा, सुटला या मैदानातला. आणि अकरा मध्ये पाच गाड्या पाळतात, पाच गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी गटपास सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याळ कचरेवाडीकर आणि बकासूरची गाडी, बाब्या आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहोळचे तुम्हाला सुजगाव पहलवान सचिन पाटील कचरेवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला सचिन सेठ पाटील कचरेवाडीकरांचा बब्या पळाला आणि उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत, स्वामी साई सचिन सेठ घरत वरचेवले यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पळाला आणि बकासूर आणि बब्याची सुंदर अशी गाडी पळवली. छोट्यानं गाडी सेमीला पात्र. ओ गावाले या.